नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सगळीकडे मस्त धो पाऊस पडत आहे. पाऊस म्हटलं की आठवते आंबोली. आंबोली नाव ऐकलं की आठवण होते ती निसर्गाच्या सौंदर्याची, ज्यामध्ये धबधबे, हिरवळ आणि विविध वन्यजीव यांचा समावेश आहे. आंबोली हे महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. सावंतवाडी हे आंबोलीच्या जवळचे शहर आहे. आंबोलीत खूप पाऊस पडतो म्हणून आंबोलीला महाराष्ट्राचे चेरापुंजी म्हणून ओळखले जाते. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेले हे ठिकाण हिरव्यागार जंगलांनी, धबधब्यांनी आणि आल्हाददायक वातावरणाने पर्यटकांना आकर्षित करते. आंबोली घाट हा निसर्ग आणि साहस यांचा अनोखा मिलाप आहे. सह्याद्रीतील पावसाळा हा सह्याद्रीला जणू काही स्वर्गाचं रुपडं बहाल करतो. हिरवे गालिचे आणि फेसाळणाऱ्या जलप्रपातांच्या आडून धुक्याच्या गच्च आच्छादनाखाली लपून सह्याद्री भटक्यांना खुणवू लागला की मग त्याच्या भेटीला निघण्यावाचून दुसरा पर्याय नसतो. समुद्रसपाटीपासून सहाशे नव्वद मीटर उंचीवर घनदाट अरण्याने वेढलेला आणि जैववैविध्यतेचा शालू पांघरलेल्या हिरव्या टेकड्यांनी कवेत घेतलेला आंबोलीचा चैतन्यमयी परिसर म्हणजे विधात्याने वेळात वेळ काढून घडवलेलं एक वेगळंच नंदनवन आहे. जून ते ऑगस्ट महिन्यापर्यंत आंबोलीत पर्यटकांची वर्दळ असते. आंबोलीत आलं की प्रथम हिरण्यकेशी नदी उगम पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होते. एका टेकडी खालून गुहेसदृश जागेतून प्रसवणाऱ्या जलधारांच्या रूपात हिरण्यकेशी नदी उगम पावते. भगवान शंकरांनी ही जलगंगा माता पार्वतीसाठी या ठिकाणी अवतीर्ण केली अशी मान्यता आहे. संततधार पाण्याचा प्रवाह महाकठीण काळ्या कातळालाही कापून मार्ग कसा काढतो याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नांगरतास धबधबा. बेळगाव आंबोली रस्त्यावर आंबोलीच्या अलीकडे आठ किलोमीटर अंतरावर धनगर समाजाच्या एका छोटेखानी मंदिराच्या मागच्या बाजूला अगदी रस्त्याला लागून सुंदर धबधबा आहे, जो नांगरतास नावाने ओळखला जातो. त्यानंतर आंबोली एस टी स्टँडपासून साधारण सात किलोमीटर अंतरावर असणारा कावळेसाद धबधबा. धुक्यात हरवलेल्या खाली कोसळणाऱ्या जलप्रपातांचं स्वर्गीय दर्शन इथून होतं. त्यानंतर महादेवगड पॉईंट. महादेवगड भगवान शिव यांना समर्पित एक प्राचीन मंदिर आंबोली येथील एका टेकडीवर वसलेले आहे, जे आजूबाजूच्या भूदृश्याचे विहंगम दृश्य देते. इथे आपल्याला सूर्यनारायणाचे दर्शन होते. नंतर येतो तो सनसेट पॉईंट. इथून आपल्याला सूर्यास्ताचे सुंदर दृश्य पाहायला मिळते.
यानंतर सगळ्यांचंच मन वेधून घेणारा, पर्यटकांना आकर्षित करणारा आंबोली घाट. आंबोली ते सावंतवाडी अंदाजे वीस किलोमीटर लांबीचा सुंदर वळणावळणाचा घाट. या घाटात अनेक लहान मोठे धबधबे उंच डोंगरावरून कोसळतात. यातील अगदी रस्त्याला लागून असणारा आणि सर्वात मोठा धबधबा म्हणजे आंबोली धबधबा. धुक्यात हरवलेलं वरचं टोक पाणी जणू आभाळातून खाली प्रचंड वेगाने दगडावर येऊन आदळतंच अशी अनुभूती देतं. कोसळत्या पाऊसधारात दऱ्याखोऱ्यातून मुक्तपणे भटकत धुक्याच्या चादरी अडून डोकावणाऱ्या विस्तीर्ण घाटरांगा न्याहाळत विलोभनीय निसर्गरूपे डोळ्यात साठवताना अवर्णनीय आनंद मिळतो. अंगावर शहारे आणणाऱ्या काळोखातून चावरे कीटक, जळवा, सरपटणारे प्राणी, उभयचर प्राणी यातून वाट काढत इथली जैवविविधता अनुभवत जंगलातून केलेली भटकंती वेगळाच अनुभव देते. तसं पाहता या सर्वांव्यतिरिक्त आंबोली ही अतिशय सुंदर आहे. कोकणी बाजाची शेवाळलेली छोटी छोटी घरं, शेतं, गोठे, मांगर यांच्या आजूबाजूला खळाळत वाहणारे छोटे मोठे प्रवाह, भात शेतीच्या खाचरांची रांगोळी, नितळ डांबरी सडक आणि चिंब पाऊलवाटा, निथळणारी झाडे, हिरवी कुरणे, सभोवताली पसरलेले घनगर्द अरण्य आणि या सर्वांवर धुक्याच्या चादरी आडून चंदेरी पाखर घालणारा धुंद पाऊस. जगण्याच्या बहुतांश रुक्ष वाटचालीत काही सुंदर क्षणांचे मोती वेचण्याची संधी सह्याद्रीतील पाऊस आपल्याला देत असतो. ती संधी मिळेल तेव्हा अगदी दोन्ही हाताने स्वीकारली पाहिजे व सह्याद्रीच्या अनवट वाटांवरची माती पावलांवर दागिन्यांप्रमाणे मिरवलीच पाहिजे. चला तर मग या पावसाळ्यात आपल्या आंबोलीला अवश्य भेट द्या. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.